नव्या मुंबईच्या 10 मागण्या रेल्वे स्टेशन संदर्भात दिल्या होत्या. त्यातील जवळजवळ अर्ध्या समस्या आमच्या त्यांनी सोडवण्याचा पुरावे त्यांनी पाठवलेले पुरावे आहेत. प्रथम त्या अधिकाऱ्यांचं आम्ही अभिनंदन करतो. पण त्याच्या पलीकडे जाऊन जे महत्त्वाचा मुद्दा आहे, तर रेल्वेच्या शेजारी ठेवलेल्या ज्या गाड्या पार्किंग आहेत आणि त्या पार्किंगमध्ये गर्दुल्ले किंवा इतर मंडळी तिथे रात्रीचा दबा धरून बसलेली असते. रात्रीच्या काळोखामध्ये कुठलाही घातपात किंवा चोरीच्या माध्यमातून हा होऊ शकतो. त्यासाठी आम्ही पोलीस कमिशनरला, रेल्वेच्याही अधिकाऱ्याला दिले आहेत आणि शहरी पोलिसांना कमिशनरला सुद्धा कळवलं होतं, पण त्या काय अजून काही निदर्शन आलं नाही. आणि सिडको म्हणते की ते आम्ही पे आणि पार्किंगला आम्ही ते अटी शर्तीवरती देतो, पण पे आणि पार्किंगला अटी शर्तीवर द्या त्याबद्दल दुमत नाही आहे. पण ज्या ज्या उद्देशासाठी पार्किंग रेल्वेने ठेवलेली आहे, जे प्रवासी आपल्या गाड्या इकडे पार्किंग करून रेल्वेने प्रवास करतात, तो उद्देश सफल होत नाही. पे अँड पार्किंगच्या माध्यमातून बँकेच्या ओढलेल्या गाड्या ते स्क्रॅप म्हणून ठेवल्या जातात आणि मग येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या गाड्या कुठे जातील, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. त्या जेणेकरून तो पहिले मुद्दा तडीस लावावा ही आमची इच्छा. नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही जन आंदोलन करण्याची आमची प्रक्रिया आम्ही सांगितलीच होती. त्यातले अर्धं काम केले, त्वरित हे अर्धं काम राहिलेलं आहे, ते पूर्ण करता नेलं तर बरं आहे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आम्ही या जन आंदोलन करायची तयारीत आम्ही लागलेलो आहोत. आणि प्रशासकीय जे जे यंत्रणा असतात त्यांना आमचा नम्रतेची विनंती, आव्हान पण आहे की आपण त्वरित यावर कारवाई करावी आणि जनतेच्या लोकांसाठी जी सुखसुविधा द्यायची आहे ते देण्याचा प्रयत्न करावा, ही आमची सदिच्छा आहे.
आम्ही त्या बाबतीत सिडकोला पत्र दिलेलं आहे आणि त्यांचं उत्तर आम्हाला आले आहे. पण जो पार्किंगचा प्रश्न आहे त्यांनी तो म्हणजे त्यामध्ये उडवाउडीचं उत्तर आम्हाला दिलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं का हा प्रश्न म्हणजे अटी आणि शर्तीच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. म्हणजे अटी आणि शर्ती काय ते आम्हाला पण माहीत नाही. म्हणजे त्या ठिकाणी ज्या अधिकृत गाड्या लावण्याची परमिशन आहे किंवा काय, म्हणजे त्याच्यामुळे काहीच समजून येत नाही. पण यापुढे जर त्या गाड्या असल्या किंवा राहिल्या तर आम्ही पत्रात नमूद केल्याप्रमाणे त्या गाड्या आम्ही कधी तोडफोड करू आणि त्याची सर्वस्व जबाबदारी सिडकोची राहील. कारण ते जे पार्किंग आहे ते प्रवाशासाठी आहे, कारण जनरल पब्लिकसाठी नाही आहे किंवा कोणत्या संस्थेसाठी नाही की त्यांनी त्या ठिकाणी गाड्या उभ्या कराव्या. जे प्रवासी रेल्वेने प्रवास करतात त्यांच्यासाठी ते सुविधा आहे. म्हणून त्यांनी जर त्या गाड्या उचलल्या नाहीत एक हप्त्यामध्ये तर त्या गाड्या जाळपोळ करण्याची तोडण्याची आमची म्हणजे एक संघटनेच्या मार्फत एक आम्ही ते उग्र आंदोलन करू आणि जनआंदोलन पण करू आणि त्या माध्यमातून होणारी सर्वस्व जबाबदारी सिडकोची राहील.
मानसिकता.